सज्ज. बावीसचा निकाल पंच बघा.
होय, एक नंबर तास लावलं प्रेक्षक. या सगळे बाहेर या हो. ऐकाय दे का? चला सगळे मागे सरून घ्या. कशाला गाड्यांवरती अन्याय करताय हो? लांबून बैलगाडी मालक या मैदानासाठी उपस्थित झाले. प्रेक्षकांना सहकार्य करा, कुठल्याही गाडीवरती अन्याय करू नका. मागे सरून आनंद घ्या हो.
आता पलीकडून घ्या.
तेवीस सुटण्यासाठी सज्ज. एकतीस ते चाळीस मध्ये गाड्या झुपायला घ्या.
सुटला तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये या ठिकाणी लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा तेवीस पळतोय. तेवीस मध्ये लढत चालू आहे. नऊ गाड्या पळतात, नऊ जणांच्यात लढत आहे. कुणाच्या नसीबी या ठिकाणी सेमीचा मान आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आणि सनीचा निर्वाद वर्चस्व.
मागल्या गाडीवर लक्ष द्या होय, मागल्या गाडीवर लक्ष द्या.
हा आताचा निकाल पंच.
चोवीस सुटण्यासाठी सज्ज. झेंडेवाले चोवीस लावून घ्या.
गट क्रमांक तेवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पलीकडे चतुर्मुख प्रसन्न मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित जगदाळे मोरगाव या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या पुण्याचं रणमशीन सनीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी शंकर उर्फ भोळापाला आणि त्या जोडीला.